राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उत्तरचे उमेदवार महेश कोठे यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. भाजप उमेदवार विजयकुमार देशमुख हे 50,000च्या फरकाने विजयी झाले. या पराभवानंतर कोठे हे प्रथमच मीडियासमोर आले. त्यांनी भाजपला टार्गेट करताना पराभवाचे खापर ईव्हीएम मशीनवर फोडले. व्हीव्हीपॅट मशीन पण ते मोजायला तयार नाहीत, त्यामुळे हे संशयास्पद आहेत. मी या मतदारसंघातील इतर भागांचा निकाल मान्य करेन, पण मी घरकुल भागात मोठा विकास केला. ड्रेनेज, पाणी याची कायमस्वरूपी सोय केली. अनेकांना नोकऱ्या दिल्या. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची सोय केली. ही माणसे माझी आहेत. या निवडणुकीत ते मला कसे नाकारतील? विडी घरकुल भागात मला एकही बूथवर लीड नाही, हे न पटण्यासारखे आहे. तिथल्या लोकांनी मला का नाकारले हे सिद्ध झाले पाहिजे. तिथल्या व्हीव्हीपॅट मशीनचे मतदान मोजले पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. लोकसभा निवडणुकीत त्यांनी राम मंदिराला मतदान करणार, पण विधानसभा निवडणुकीत मतदान तुम्हालाच राहील असा शब्द इथल्या जनतेने मला दिला होता. जर त्या भागाने मला नाकारले असेल तर मी राजकारण सोडेन. मला राजकारणात राहण्याचा नैतिक अधिकार नाही. सुरेश पाटील यांनी आपल्या भागात पोटतिडकीने जनतेला सांगितले. बिच्चू प्रधाने यांनी प्रचंड मेहनत घेतली, तिथे मते मिळत नाहीत यावर विश्वास बसत नाही. आंबेडकरी, मराठा आणि मुस्लिम समाजाची मते गेली कुठे, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.